आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. बीड केज देशी बनावटीच्या गावठी कट्ट्यासह 5 जिवंत काडतूस, रिकामी मॅगझिन, डिक्कीत एक लोखंडी रॉड, लाकडी दांडका, शीटखाली एक लोखंडी रॉड, स्क्रूड्रायव्हर इत्यादी हत्यारे जप्त करत 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपींना ताब्यात घेतले. दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक केज कमलेश मीना यांना एका गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की काही इसम रस्त्यावर लुटमार करण्याच्या उद्देशाने अंबेजोगाईकडून नेकनूरकडे एका पांढऱ्या रंगाची सुझुकी कंपनीची इर्टिका चारचाकी गाडी क्रमांक MH 46 CM 1934मध्ये बसून येत आहेत, अशी माहिती मिळाल्याने त्यांनी सदर माहितीच्या आधारे त्यांच्या कार्यालयातील पोलीस नाईक विकास चोपणे, पोलीस नाईक अनिल मंदे, पोलीस नाईक दिलीप गीते, police constable Ashfaq Inamdar, police Bhumbe तसेच पोलीस ठाणे केज येथील पोलीस उपनिरीक्षक शिंदेसाहेब, police constable Shahadev Mhetre, police constable Mahadev Bahirwal, police constable Prakash Munde यांना सोबत घेऊन केज शहरातील केज ते अंबेजोगाई रोडवर तांबवेश्वर मेडिकल समोर सापळा लावून अंबेजोगाईकडून येणाऱ्या पांढऱ्या रंगाची इर्टिगा गाडी क्रमांक MH 46 CM 134 या गाडीला अडवून गाडीतील इसमांना ताब्यात घेऊन पोलीस ठाणे केज येथे आणून सदर इसमांची व गाडीची झडती घेतली असता सदर इसमांच्या ताब्यात असलेली एक देशी बनावटीचा गावठी कट्टा, 5 जिवंत काडतूस, एक रिकामी मॅगझिन व गाडीमध्ये मधल्या सीटखाली एक लोखंडी रॉड, डिक्कीमध्ये लोखंडी रॉड, एक लोखंडी स्क्रूड्रायव्हर, एक लाकडी दांडका मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले. एकूण 7 आरोपी विरुद्ध पोलीस नाईक विकास चोपणे यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाणे कलम 398 भादवी कलम 325 भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश पांडुरंग भोसले यासह इतर आरोपीवर सुद्धा अंबेजोगाई, मुंबई, ठाणे शहरामध्ये दरोडा, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, बीड अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके अंबेजोगाई यांच्या हस्ते मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभाग केज कमलेश मीना, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे व पथकाने केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना व पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे करत आहेत. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड केज.
ये जो कार्रवाई हुई तो पहले से आप सब बताइए कि कितने बजे हुआ कार्रवाई, कितने लोग थे, किस पहले गुन्हे में, किस क्राइम में?
गुड मॉर्निंग आप सभी को. कल हमें रात को लगभग 10:30 बजे के आसपास गुप्त सूत्रों से मिली जानकारी के अनुसार हमने कार्रवाई की. तो जानकारी के अनुसार अर्टिगा कार में स्टार्टिंग में बताया गया था कि 5 लोग हैं, उनके पास वेपन है कुछ. तो हमने अपना फॉलोअप लिया और टीम तैयार की और टीम को हमने भेजा. तो लगभग आधे पौन घंटे के अंदर अंदर हमको अर्टिगा कार मिली. उसको हमने रुकवाया टीम ने और जब पूरा चेकअप किया तो कार के अंदर 7 लोग थे और सातों का जब रिकॉर्ड चेक किया गया तो सातों रिकॉर्ड के आरोपी हैं, जिनके ऊपर मुंबई में थाने में केसेस रजिस्टर्ड हैं. और इनके पास से जब हमने पूरा इनका बॉडी का चेकअप किया, सारा गाड़ी में देखा, तो इनके पास से एक पिस्टल, 5 लाइव राउंड और 2 मैगजीन मिली. साथ में इनके गाड़ी में और भी कुछ ऐसी वस्तुएं मिली है जिनसे साफ जाहिर होता है कि इनका प्लान कुछ बड़ा था, कोई बड़ी वारदात को अंजाम देने का था, जैसे डकैती समथिंग. तो उसी के तहत इनके लिए हमने गुना नंबर 85 के तहत गुना रजिस्टर किया है केज थाने में और 399 और आर्म्स एक्ट का जो सेक्शन लगता है उसके तहत हमने कार्रवाई की है. Thank you.
मराठीमध्ये तुम्ही.
काल रात्री केज पोलीस ठाण्याअंतर्गत एक गुप्तचरने आम्हाला बातमी दिली की काही इसम हे प्रायव्हेट गाडीतून दरोडा टाकण्याच्या तयारीने जात आहेत. सदरची संशयित गाडी ही आम्ही सापळा लावून पकडली असता त्याच्यामध्ये एकूण 7 गुन्हेगार आम्हाला त्याच्यामध्ये मिळून आले. सदरचे सराईत आरोपी होते. त्या आरोपींवरती मुंबई, नवी मुंबई, ठाणे तसेच अंबेजोगाईमध्ये दरोडा, खुनाचा प्रयत्न किंवा खून, जबरी चोरी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती. सदरचे गुन्हे नंतर हे एक मोठा कुठला तरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने जात असल्याची माहिती मिळाली. त्यांच्या गाडीची झडती घेतली असता त्या गाडीमध्ये एक पिस्टल, 5 जिवंत राऊंड आणि 2 मॅगझिन तसेच दरोड्यासाठी लागणारं साहित्य त्यांच्याकडून मिळालेलं आहे. या सर्व आरोपींवरती कलम 399 व भारतीय हत्यार कायदा 325 प्रमाणे केज पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 85/2024 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेण्याच्या कालावधीमध्ये काही प्रसंगात काही हे झालं का?
नाही, यांना व्यवस्थित सापळा लावण्यात आलेला होता. सदरची गाडी संशयित आम्हाला मिळाल्यानंतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून आम्ही लोकेशन घेत होतो आणि या ठिकाणी ट्रॅफिक जाम करून मग त्यांना पकडण्यात आलेलं आहे.
त्यांचा विरोध वगैरे किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न वगैरे असं काही त्यांच्याकडे झाला?
नाही, त्यांना जागीच पकडल्यामुळे त्यांना विरोध करण्याला जागाच मिळालेली नाही त्यांच्यामध्ये.
गाफील असतानाच पकडलं.
गाफील असताना. येस.
अजून काही आरोपी असण्याची शक्यता आहे त्यांच्यासोबत?
नाही, आता यांच्यामध्ये पोलीस कस्टडी घेत आहोत आम्ही आणि इतर काही ठिकाणी यांनी अशा प्रकारचे काही गुन्हे केलेले आहेत का याबाबत आम्ही पोलीस कस्टडी घेऊन त्याबाबत चौकशी करत आहोत.
मागील आठवड्यामध्ये पेट्रोल पंपावर दरोडा देखील त्याची सुद्धा एक घटना झालेली आहे, दोन एकाच वेळेला.
त्या अनुषंगाने LCBची टीम आणि आमची टीम ही त्यांच्याकडे सखोल चौकशी करत आहे.